आपण जरी वातावरण आपल्यासारखं असलं, वातावरण जरी आपलं असलं, आपला माणूस जरी असला तरी आपण कुठेही बुथवाईज कमी पडता कामा नये. प्रत्येकाने या चार पाच दिवसामध्ये एक सात आठ दिवस वेळ आपल्याला आहे, अंग झटकून काम केलं पाहिजे. थोडंसं आपल्या माणसासाठी एखादा दिवस वेळ आपण दिला पाहिजे आणि आपण आपल्या माणसाची प्रतिमा, आपल्या माणसाला या मतदानरूपी आशीर्वादातून आपल्याला त्याला उच्च स्थान दिलं पाहिजे. म्हणून आपला जे उमेदवार आहे त्या ताकदीनं आपल्याला निवडून द्यायचं आहे. सर्वांना इथं उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो आणि मी थांबतो.
रामकृष्ण हरी. आज आपल्या तालुका आणि सोलापूर जिल्हा, करमाळा तालुका आणि सोलापूर जिल्हा या जिल्हा परिषद निवडणूक खरं पाठीमागं पाच वर्ष झाली त्याच वेळेला व्हायला पाहिजे होती. एक दोन तीन वर्षाचा कालावधी जास्त गेलेला आहे आणि आता तो योग आलेला आहे आणि विशेष करून आपल्या इथं उमेदवारी मिळालेली आहे. उमेदवारी मिळणं हे सुद्धा फार मुश्किल असतं. काय रडत्यात, काय पडत्यात, काय आपटत्यात, काय इकडून तिकडे उड्या मारतात, उमेदवारी मिळत नाही. आणि आपल्या गावामध्ये उमेदवारी मिळाली, आपल्या गावाचं, आपल्या भागाचं आणि आपल्या कोर्टी गटाचं भाग्य मी समजतो. कारण आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक कामाला मग शारदानगरचं ॲडमिशन असू द्या, उभ्या उसाव ॲडव्हान्स असू द्या, गेलेल्या उसावर असू द्या, आपल्या गावात ट्रॅक्टर मोजकं होतं, आज एका घरामध्ये डझन डझन ट्रॅक्टर झालं. याला सुद्धा कारणीभूत आबाच आहे. का प्रत्येकाला जी वस्तू पाहिजे त्या वस्तूला सहकार्य करण्याचं काम आबाने केलेलं आहे. पाठीमागं जिल्हा उपाध्यक्ष होतं, बांधकाम अर्थ खातंही होतं, पण एकाच वेळेला सगळी कामं होत्यात असं काही नसतं. त्यावेळेला काय आपल्या कामातला भाग राहिला असेल तर तो आता आपल्याला पुढं करण्यासाठी संधी सर्वांनी द्यावी. गावात तर एकमत आहेच, गावात सर चांगल्यापैकी होणार आहे.
आणि काय कोणाच्या मनात असेल तर ते सगळं सोडून देऊन एकमताने मला वाटतं पाठीमागं बॉबीराजे उभा राहिली त्यावेळेला कात्रज आणि भेलरवाडी या दोन गावामध्ये फक्त पाच पाच मतं विरुद्ध गेलेली होती. किती? पाच पाच. तसं आपल्या गावात पाच बी जाऊ नयेत अशी मी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. कारण आता इथं आम्ही निघत होतो त्या टायमाला सुद्धा सारखं सह्याला कागद होतं. मग आपल्या घरात स्नान संध्येपासून सगळं उरकत असताना तिथं येऊन लगेच सह्या करून जाऊन पुन्हा आतमध्ये जाऊन सारखी रोजची ही धडपड आहे. आता आपल्यात तसं काय कोणी आता उरलेलं नाही, कारण अनेकांच्या अनेक इच्छा असतात, पण आपण तिथपर्यंत पोचतो न पोचतो, आपण हे करू शकतो का, याचं सगळ्याचं जर आपण चिंतन मनन जर केलं तर आपल्याला आबाला उमेदवारी ही योग्य आहे असं आपल्या मनाला विचार करून ठरवून गावात तर या ठिकाणी पाचही वेगळी जाऊ नये, शंभर टक्के व्हावी, आसपासच्या गावात या ठिकाणी चांगल्यापैकी होईल याची बी त्यावेळेला काही शंका नाही. कारण नुसतं आपल्या गटापुरतं नाही, गटाच्या बाहेर जीवरकडली लोक, करमाळकडली लोक, तिकडली सुद्धा लोक सगळीकडे येतात, कारण मी पाहिलेलं आहे. आणि हे सगळे लोकांची कामं या ठिकाणी होतात, शेवटी कामासाठी असतं. पण मी एक या ठिकाणी विनंती करेन, एक मला शब्द पण आबाने दिले की आपल्या गावातलं रस्ता माग राहिल्यात, नाना रस्त्यासाठी माझं वचन असतं, बरोबर आहे. आपलं गाव इथंच मागे फक्त रस्त्याच्या बाबतीत, आणि आमचं बोलणं झालंय म्हणून मी बोलतोय, इथं इथं बोलतोय असं नाही, ते पण आपल्याला ते काम करून घ्यायचे. बाहेर मी फिरलेलो, गिरीश महाजनापर्यंत घेऊन मी तिथं पोचलेलो आहे, पण पाहिजे अशी लगे लगे साथ मिळत नाही. सोलापूरला मी नऊ हेल्पट घातलं होतं आपल्या रस्त्यासाठी, पाठीमागं सगळं सांगायला, कारण आणखीन अनेक लोकांना बोलायचंय. हे सगळ्या कामाला आपल्याला बाहेर जाण्यापासून हे इथं ह्यांना म्हणावं लागेल की आपल्याला हे आबा काम करावं लागेल आणि ते काम हट्टाने आपण करून घेऊ असं या ठिकाणी मला आत्मविश्वास वाटतो. आणि मी काम नाही झालं तर ह्याच्या पाठीमागं आपल्याला बघायला मिळालं असेल की जयवंतराव आमदार करायला आम्ही एक वेळ होतो, शिवसेने तिकीट होते त्या टायमाला, नाही पटलं मी सोडून दिलं होतं, बागल मंत्री झालं तरी मी सोडून दिलं होतं, कारण मला माझा स्वाभिमान आहे. जनतेच्या कामासाठी जर माणूस उपयोगी येत नसेल तर त्या माणसाला आपल्याला त्याची जरूर नाही, या मताचा मी माणूस आहे. एक वेळ गिरंजी वकिलांना त्यांनी पुढे पाठवलं, आहेत का गिरंजी वकील?
बेगमामाने मध्यस्थी केलं होतं, म्हणलं तू पंतप्रधान झालं तरी मी तुला भेटणार नाही, काय तुझी मला जरूर नाही, तू आमची कामच करत नाही तर त्याचे काय आम्हाला घेणं देणं आहे. तर हे का सांगितलं मी की आपल्याला कामं करून घ्यायला आपला माणूस होईल म्हणून आपल्या इथं सर्वांनी सहकार्य करावं. अजून या ठिकाणी पुढचीही कामं मी तर एक शब्द असा म्हणणार बघा की आता ही जिल्हा परिषद आहे, भविष्यामध्ये आमदारकीचा फॉर्म भरायचा चान्स मिळावा, कारण त्याच्याशिवाय आपण बघतोय आता हे बारामतीचा विकास झाला बारामतीचा, पण ते कायम निवडून येतात ना, बदल नाही. आपला तालुका दरवर्षी बदल करतो, त्यांच्या नियोजनमध्ये त्यांच्या बघण्यामध्ये पाच पाच वर्ष निघून जातात, दुसऱ्या पाच वर्ष दुसरा येतो त्याचा अभ्यास करायचा त्यात निघून जातात. म्हणजे अशाही काही गोष्टी घडतात. त्याच्यामुळं कायमस्वरूपी एखादा माणूस पुढे लावून आपण सहकार्य करणं आपलं काम आहे. आणखीन बाकीचे वक्ते आहेत म्हणून मी थांबतो, खूप बोलण्यासारखे, पण आपल्या इथं सगळ्यांनी एकमुठीने, आता बऱ्याच गावातले लोक आहेत बरं का, हे काही एका गावाचं नाही, म्हणतात ना हा नव्हे एकल्याचा खेळ म्हणून मेळ जमविला, हा सगळा मेळ आहे. तर ह्या प्रत्येक गावातल्या लोकांना माझी विनंती राहील की सगळ्यांनी आपापल्या गावामध्ये जास्तीत जास्त मतदान करून घ्यावं, जसं आपण ग्रामपंचायत घेतो या पद्धतीने करून घ्यावं अशी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
आज सोलापूर जिल्हा परिषद आणि करमाळा पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात प्रचाराचा नारळ शुभारंभ करण्यासाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप युतीच्या उमेदवार सौ वनिता काकी सुभाष आबा गुळवे, उमेदवार नाहीत पण नक्की सांगू वाटतं की उद्याच्या भावी जिल्हा परिषद सदस्या आणि आपले दुसरे पंचायत समिती गणाचे उमेदवार अजित विघ्ने यांच्या प्रचारार्थ आपण आज इथं सर्वजण जमलेलो आहे. वनिता काकींना मी भावी सदस्य यासाठी म्हणलं कारण की त्यांच्या मागे सुभाष गुळवे हे नाव लागतं आणि सुभाष गुळवे ह्या प्रत्येक, जसं आता त्यांच्या बांधव बंधूंनी पण सांगितलं, पण सुभाष आबा ह्या इथल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आणि घराघरात पोहोचलेले आहेत मित्रांनो. कारण की माझ्यासारखा युवक असेल किंवा इथले ह्या परिसरामधले जितके काही लोक असतील किंवा नागरिक असतील त्या प्रत्येकाच्या मदतीनं सुभाष आबा कधी ना कधीतरी धावून नक्कीच आलेले आहेत मित्रांनो. आज सुभाष आबांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर माझ्या ताटामध्ये अजून एखादा पदार्थ कसा वाढेल, माझ्या ताटातलं पंचपक्वान्न कसं वाढेल, ह्याचा विचार करणारा माणूस आहे आज प्रत्येकाच्या कामाला. कारण की मी आतापर्यंत वीस बावीस वर्ष झाला आबांना ओळखतो मित्रांनो, पण आबांकडे जेव्हा जेव्हा कधी गेलो, कुठलंही काम घेऊन गेलो असेल, आबांनी नाही हा शब्द कधीच कधी वापरला नाही. आणि मी जेव्हा बाकीच्याही लोकांच्या बाबतीत बघितलं, आबांनी नाही हा शब्द कधी वापरला नाही. आबा होय करतो, परत ये असं नाही, लगेच सही करून लगेच त्या माणसांचं काम त्या त्या ठिकाणी मित्रांनो केलेलं आहे. आणि अशा माणसाची गरज म्हणजे आबा जिल्हा परिषद सदस्य झाले म्हणजे आबा काय लय मोठे असे होते अशातला विषय नाही मित्रांनो, पण त्यांचं तिथं जाणं हे तुमच्या माझ्यासाठी फायद्याचं आणि तुमच्या माझ्या चांगल्याचं आहे. कारण की आपल्या कामाचा माणूस तोच मित्रांनो आपल्या हक्काचा माणूस असतो. आणि आबा हे कामाचे माणूस आहेत. आबा.